सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी नाशिककरांमध्ये आपल्याला उत्साह पाहायला मिळतोय, तर दुसरीकडे याच नाशिककरांच्या सुरक्षिततेसाठी नाशिक पोलीस आपल्याला रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर नाशिक शहरात सध्या निवडणुका देखील सुरू आहेत. नाशिक शहरासह राज्यभरात महापालिकेच्या निवडणुका पार पडतायत. मात्र अशा काळात नाशिक शहरात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, शहरात शांतता अबाधित राहावी. त्याचबरोबर आज 31 डिसेंबर देखील आहे आणि त्यामुळे काही अतिउत्साही नागरिक यांच्याकडनं उपद्रवपणा जो आहे तो केला जात असतो. अनेक तळीराम जे आहेत, मद्यप्रेमी जे आहेत, त्या मद्याच्या नशेमध्ये आपले वाहनं जे आहेत ते सुसाट चालवत असतात. त्यामुळे पोलिसांकडनं या ठिकाणी कठोर अशी पावलं जी आहेत ती आज उचलण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि नाशिक पोलीस जे आहेत ते रस्त्यावरती या ठिकाणी उतरलेले आहेत. जे संशयित वाहनं ते पोलिसांना आढळून येत आहेत ते बाजूला घेऊन या ठिकाणी त्यांची तपासणी केली जात आहे. त्यांच्याकडनं या ठिकाणी आपण जर बघितलं तर त्यांचं नाव जे आहे ते लिहून घेतलं जात आहे, त्यांचा गाडी नंबर या ठिकाणी घेतला जात आहे आणि आणखी काही या चौकशीमध्ये संशयास्पद आढळलं तर त्यांच्याकडे कागदपत्रांची देखील मागणी जी आहे ती आपल्याला सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. आपण जर या ठिकाणी बघितलं तर नाशिकच्या मुंबई नाका परिसरामध्ये हा पोलिसांचा आपल्याला चोख बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतो. आपल्यासोबत या ठिकाणावरील पोलीस अधिकारी आहेत. सर, नाशिक शहरामध्ये एकीकडे निवडणुका सुरू आहेत तर दुसरीकडे नाशिककर नागरिकांमध्ये आपल्याला नवीन वर्षाच्या स्वागत आणि सरत्या वर्षाला निरोप देण्याचा उत्साह पाहायला मिळतोय. एकंदरीतच आपण कशी या ठिकाणी उपाययोजना ज्या आहेत त्या शांततेच्या आणि कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून केलेल्या आहेत?
नाशिक शहरामध्ये माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सरांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे सर्व पोलीस ठाण्यांमध्ये नाकाबंदी ही चालू आहे. त्याप्रमाणे मुंबई नाका पोलीस स्टेशनला मुंबई नाका सर्कल हा महत्त्वाचा पॉईंट असल्याने इथे जास्त मॅन पॉवर वापरून आम्ही नाका वाहन तपासणी करीत आहोत. जनतेने नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी एन्जॉय करावा, परंतु त्यांनी कायद्याचं पालन करावं. जे कायद्याचं पालन करणार नाही त्यांच्यावर आम्ही कडक कारवाई करत आहोत. जे दारू पिऊन वाहन चालवतात त्यांच्यावर ड्रिंक अँड ड्राईव्हची कारवाई आम्ही करत आहोत. सध्या निवडणूक कालावधी आहे, आदर्श आचारसंहिता सुरू आहे. आदर्श आचारसंहितेचा भंग होणार नाही याची पण आम्ही दक्षता घेत आहोत. आणि नाशिककरांच्या सुरक्षेसाठी आणि नाशिककरांना नवीन वर्षाच्या आम्ही नाशिक पोलीस दलातर्फे शुभेच्छा देतो आणि त्यांनी आनंदाने राहावं आणि शिस्तीचं पालन करावं आणि कायद्याचं बंधनात राहावं असे आम्ही त्यांना आवाहन करतो.
नक्कीच, खरं तर नाशिक शहरात सध्या सुरू असलेल्या निवडणुका आणि त्यातच आता आज जो नाशिककरांमध्ये उत्साह आहे, एकंदरीत या संपूर्ण पार्श्वभूमीवर पोलीस जे आहेत ते आपल्याला नाशिककरांच्या सुरक्षेसाठी रस्त्यावरती आल्याचं पाहायला मिळतंय. Pawan Yewale, TV9 Marathi, Nashik.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.